जुन्नरमध्ये सांगली पॅटर्न राबवणार? आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून रणनीती आखण्यास सुरुवात झाली. अशातच काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम यांनी पुण्यात सांगली पॅटर्नचा उल्लेख केल्यानं एका नव्या वादाला तोंड फुटले. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूजला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर आता महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात झाली. मुंबईत महाविकास आघाडीच्या बैठकावर बैठका सुरू आहेत. राज्यभरात महाविकास आघाडी एकसंघ राहण्यासाठी आणि जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी या बैठका सुरू असताना दुसरीकडं पुण्यात मात्र विश्वजीत कदम यांनी सांगली पॅटर्नचा उल्लेख करत नव्या वादाला तोंड फोडले. आज पुण्यातील काँग्रेस भवन या ठिकाणी विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली आगामी राहुल गांधी यांच्या दौऱ्यासाठी एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीला पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते हजर होते. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील काँग्रेसचे युवा नेते असलेले सत्यशील शेरकर हे देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर सत्यशील शेरकर आणि विश्वजीत कदम यांच्यामध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली. सत्यशील शेरकर हे जुन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं दावा केलाय. त्यामुळं सत्यशील शेरकर यांची गोची झाली. यावर चर्चा सुरू असताना विश्वजीत कदम यांनी सत्यशील शेरकर यांच्यासाठी थेट सांगली पॅटर्न राबवू असं म्हणत नव्या वादाला तोंड फोडले. सत्यशील शेरकर आणि विश्वजीत कदम यांच्यामध्ये चर्चा सुरू असताना सत्यशील शेरकर यांना उद्देशून विश्वजीत कदम म्हणाले, नाहीतर मग थेट सांगली पॅटर्न, तुझ्यासाठी कोणताही पॅटर्न राबवू, नाहीतर मग तुझ्यासाठी नवा पॅटर्न काढू. आम्ही केलं की धाडस. विश्वजीत कदम आणि सत्यशील शेरकर यांच्या या संवादानंतर जुन्नरमध्ये महाविकास आघाडीमध्ये नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अतुल बेनके हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षातूनच निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. तर दुसरीकडे जुन्नर विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दावा केल्यामुळं या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत असणाऱ्या सत्यशील शेरकर यांच्यासमोर मोठं संकट उभं राहिले. मात्र आता विश्वजीत कदम यांनी थेट सत्यशील शेरकर यांच्यासाठी सांगली पॅटर्नच राबवू असं म्हटल्यानंतर जुन्नर विधानसभा मतदारसंघात सत्यशील शेरकर हे आणखी ताकदीनं कामाला लागलेत.